आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. हिंगोली लोकसभा मतदारसंघात नुकत्याच झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या नेत्या आमदार प्रज्ञा सातव यांनी आपल्या विरोधकांची मदत केली, अशी तक्रार नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी, महायुती व वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होती. या निवडणुकीत शिवसेनेच्या नागेश पाटील आष्टीकर यांचा एक लाखांपेक्षा अधिक मतांनी विजय झालाय. असे असले तरी निवडणुकीत विधान परिषद सदस्या प्रज्ञा सातव यांनी घेतलेल्या भूमिकेबाबत खासदार नागेश पाटील यांनी काँग्रेस पक्षाचे महासचिव के सी वेणुगोपाल यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. या तक्रारीत म्हटले आहे की आमदार प्रज्ञा सातव यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दोन्ही विरोधी उमेदवारांना मदत केली. काही ठिकाणी त्यांनी महायुतीचे उमेदवार बाबूराव कोहळीकर यांना तर काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांना मतदान करण्याचे निरोप आपल्या कार्यकर्त्यांना दिले. शिवाय महाविकास आघाडीतर्फे निवडणुकीदरम्यान घेण्यात आलेल्या प्रचार सभा व नियमित प्रचारातही आमदार सातव यांनी सहभाग घेतला नाही. प्रज्ञा सातव यांचे वर्तन काँग्रेस पक्ष व इंडिया आघाडीच्या धोरणाला छेद देणारे असल्याचे खासदार पाटील यांचे म्हणणे आहे. काँग्रेस पक्षाने आमदार प्रज्ञा सातव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.